पुढच्या एफ I R प्रोसेससाठी किती टाइम वेळ लागणार ते सांगा ना.
चौकशी झाला तर शिवाय काय काय पत्र
किती वेळ लागणार?
F I R केल्यानंतर चौकशी असते की अगोदर चौकशी असते? एफ I R केली पाहिजे ना पहिला.
एफ I R केल्यानंतरच चौकशी होणार ना तुमची.
गुन्हा दाखल होतो तेव्हा चौकशी होते ना, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे. गुन्हे दाखल करा तुम्ही, एफ I R करा, त्याच्यानंतर चौकशी करा, स्टेटमेंट पाहिजे तर काय ते घ्या.
अहो, ईडीआर आणि एफ I R त्याच्यामध्ये खूप फरक आहे दादा.
तेच सांगतो ना, एडीआर मध्ये सगळं चौकशी करण्याचा अधिकार आहे.
नाही, ऐका ना, एडीआर
पण गुन्हा दाखल केल्यावर तुम्ही नंतर तपास करतात ना. सीआयडी मध्ये काय करतात?
अहो, गुन्हा दाखल कधी होतो? एडीआर तर चौकशी अंती.
बघता ना सगळे, सीआयडी आहे,
एडीआर
तुम्हाला मी तेच सांगतो ना.
क्राईम पेट्रोल आहे, थोडं तर नॉलेज आहे ते सगळं बघून.
ऐका ना, एडीआर दाखल आपण म्हणताय त्याप्रमाणे एडीआर दाखल आहे, पण एडीआर दाखल झाल्यावर जर पुरावे समोर आले लगेच एफ आय आर दाखल करता येते येते आणि असे अनेक प्रकरणं झालेली आहेत,
हा, तर एडीआर मध्ये दबा एडीआर मध्ये जबाब आणि खटाचं झाल्याशिवाय काय करणार सांगा मला.
करता येते. आता मी माझं माझंही सगळं बोलणं झालं, वरती हे केलं तर ते म्हणाले एडीआर असताना एफ आय आर आहे, एफ आय आर कारण की आता एव्हिडन्स आहे, एव्हिडन्सनुसार त्यानुसार करता येते.
कसं काय करताय मला? मग एव्हिडन्स कलेक्ट केला पाहिजे ते पण सांगतो ना.
ऑनलाईन एव्हिडन्स देतोच आहे ना की तीच हे करताना एफ आय आर नोंदवा.
एव्हिडन्स कलेक्ट करायच्या आधीच कसं काय?
एवढं मोठं एव्हिडन्स तुम्हाला दिलाय व्हिडिओ.
अरे हो मॅडम, तुम्हाला तेच सांगतोय आहे, समोर तर कलेक्ट करायला पाहिजे. आता फॉरेन्सिक तुम्ही कसं
कलेक्ट आता दिलं ना मला वेळ वेळ लागतो मोबाईल डायरेक्ट
करा.
पंचनामा पंचनामा झाला तर मोबाईल जप्तच होणार आहे.
तेच सांगतो.
नाही नाही, मग तुम्ही केस नाही स्टेटमेंट ते म्हणतात, स्टेटमेंट घेतो मग तपास करतो आणि मग एफ I R
हो, असं नाही बोलत आहे. ते म्हणतात स्टेटमेंट घेतल्यावर लगेच ते एफ I R करणार.
असं करणार. थांबा विचार.
कॅमेरा.
नाही.
असंच आहे ना, असंच बोलले ते.
नाही करणार, नाही करणार म्हणाले.
स्टेटमेंट दिल्यावर स्टेटमेंट दिल्यावर तुम्ही पुढची प्रोसेस काय करणार ते आम्हाला सांगा.
आगळे साहेब, आता काय आलं माहिती आहे, सरळ सरळ सगळ्यांचं मत असं आहे की ह्या गुन्हेगारांना मोकाट सोडलं जाणार.
अरे अहो, खरंच आहे हे.
ऐका ऐका जरा, ऐका जरा, आणि त्यांना मोकाट सुटायला वेळ मिळावा म्हणून हे सगळं टाइम असं सगळ्यांचं म्हणणं आहे.
हे काळ्या दगडाची रेघ आहे, रेघ.
ऐका ना,
कारण काय माहितीये, आम्ही काय बोललो ना तर ते दोन मिनिटांनी असे फोन करतात आणि मग कोणाला तरी विचारतात आणि मग ते बोलायला येतात.
ऐका, एक मिनिट, एक मिनिट, बोलू दे ना. आमचं सगळ्यांचं म्हणणं काय आहे की आता जो मुद्देमाल आहे, आता जे आता जे आता जे आता जे एव्हिडन्स आहे तो त्या मोबाईलमध्ये आहे, तुमच्या हातात नाही मिळालेला आहे.
जो खरा इन्स्पेक्टर असतो ना तो डायरेक्ट बोलतो जे बोलायचं ते. असं तिसऱ्या माणसाचं ऐकायचं आणि बोलायचं, मग उपयोग काय यार तुमचा?
तो मोबाईल आता जप्त करा तिथे जाऊन, म्हणजे पंचनामा करून ते घ्या. ह्यांचं म्हणणं आहे की ते होईपर्यंत आम्ही डेड बॉडीला हात लावणार नाही. हो बरोबर, आता आहे. हो.
ज्यापर्यंत एफ I R दाखल नाही त्यापर्यंत आम्ही येणार.
एक मिनिट सर, एक मी यांना सांगतो, तुम्ही सर्वजण आले तर आम्हाला काम करता येईल का?
नाही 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 नाही
आम्ही
कामात काही अडचण होणार नाही.
नाही करणार.
एक एक मिनिट, एक मिनिट, मी काय सांगतो सर,
कामात काही अडचण होणार नाही.
ठीक आहे, आता नाही नाही करूया, ते करूया.
आम्ही काय आम्ही कुठे बाहेर जाणार आहे का? त्यांच्या घरी जाणार आहे. घरी जाऊन आम्ही पंचनामा करणार. आम्हाला मी साक्षी असतो, मी साक्षी नाही, आमचे पुरुष आहे, बऱ्यापैकी यांना माहिती असेल, तुम्हाला पण माहिती आहे. तर पूर्ण प्रक्रिया आम्हाला करून घ्यायला लागेल ना जप्त
म्हणजे
म-
पंचनाम्यामध्ये.
सगळ्यांचं आताचं एकच एक्सपेक्टेशन आहे की आता हे जे काही एफ I R वगैरे जे काही होईल त्याच्यामध्ये त्या गुन्हेगारांची नावं यायला पाहिजे
मला एक सांगा.
माझं म्हणणं, तुमचं म्हणणं,
आणि ते तुम्हाला ते तुमच्याकडनं कधी येणार? ज्यावेळी तुमच्या हातात मोबाईल येईल त्यावेळी.
हा माझं म्हणणं क्लिअर.
मग त्यामुळे तुम्ही ते अगोदर प्रोसेस पूर्ण करून घ्या.
हे बघा सर, सगळ्यात सगळ्यात मोठी गोष्ट अशी, तुम्ही सांगितलं त्याचप्रमाणे मी सांगतो, ते पुरावे मला कलेक्ट करावं लागणार. त्यानंतर स्टेटमेंट तुम्ही देणार आहे, मी मी देणार नाही स्टेटमेंट.
बरोबर आहे, ते स्टेटमेंट देणारच आहे.
हा, तुम्ही जे स्टेटमेंट देणार तेच मी घेणार आहे. मी म्हणणार नाही का तुम्ही असं देऊ नका तसं देऊ नका. तुम्ही जे स्टेटमेंट देणार तेच आम्ही घेणार आहे ना. आम्ही त्यात काही चेंज करणार आहे का? आता यांचं किंवा यांच्या घरातल्यांचं किंवा त्यांच्या बहिणीचं जे काय माहिती ते स्टेटमेंट घेणार ना. ते समजा मुंबईला आहे, त्यांना त्यांना समजा ते समजलंय ते
नाही, एक
आता आम्हाला समजलं सर,
सांगणार ना आम्हाला.
ऐका ना, स्टेटमेंट सगळं मला एकच साधा सगळ्या ऐका ना, एक मिनिट, सगळ्यांचा एकच प्रश्न, स्टेटमेंट तुमच्या सांगण्याप्रमाणे सगळं केलं, एफ आय आर कधी दाखल होणार ती सांगा
तुम्ही जे काय बोललात ना, तुम्ही करा, प्रोसिजर चालू करा.
तेच सांगतो, त्याचा स्टेटमेंट झाल्यानंतर आपण भूमिका आपली घेऊ ना.
फक्त. हा,
आम्ही त्याचं नाकारत नाही.
कधी नाही, काय तेच तेच
भूमिका नाही, तुम्ही तुम्ही शब्दाचा अर्थ चेंज करू नका.
नाही.
काय ते पक्का सांगा आम्हाला.
हं.
हे बघा,
स्टेटमेंट आता मी सुद्धा
गुन्हेगार प्रकार असला तर गुन्हा दाखल करू, बरोबर ना? तुमच्या स्टेटमेंटनुसार
आम्ही आम्ही काय म्हणतो, गुन्हा दाखल करा.
मग आम्ही तेच तुम्हाला विचारतोय.
फक्त फक्त काय असतं
आम्ही म्हणतो गुन्हा दाखल करा.
फक्त माझी काय तुम्हाला काय सांगतो, पहिले ईडी दाखल जर नसते ना तर डायरेक्ट एफ I R घेतली असते. ईडी दाखल असल्यामुळे आपल्याला त्याची चौकशी करून आपण दाखल करू,
हा, बरोबर.
नाही सर, ईडी दाखल असताना सुद्धा एफ आय आर घेता येते, एफ I R घेता येते.
बरोबर ना? मग मी तेच सांगतो, एफ ईडी नंतर चौकशी होती.
अ, चौकशी जरी आता आपण जरी हे केलं ना, चौकशीला काय लागणार आहे?
मी काय म्हणतो, बोलत बसण्यापेक्षा ते स्टेटमेंट चालू
हा, मग सुरू सुरू करा, तुम्ही खरंच करा.
पोलीस स्टेशनला घ्या ना, घ्या ना, आम्ही ही ताब्यात घेत नाही तोपर्यंत.
नाही नाही, हा
हं, हं,
त्यांचं
हा, तोपर्यंत ते तिकडे थांबतायत.
बांद्या पोलीस बांद्या पोलीस स्टेशन.
जाऊ दे ना, ते आता नाही घेत आहे.
नाही नाही, डेड बॉडी तर आम्ही नाही घेणार जोपर्यंत एफ I R होत नाही.
तुम्ही या सर, साहेब, तुम्ही एक मिनिट थांबा सर, तुम्ही या, आपण स्टेटमेंट तुम्ही या ना.
आता तुम्ही कोणाला बोलू नका, तुम्ही चौकशी चालू करा.
नाही, आम्ही चर्चा करत नाही, चर्चा करत नाही.
मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की तुम्ही चौकशी चालू करा.
चर्चा
तुम्ही जे म्हणताय ना मी स्टेटमेंट घेतो, मग ते करा चालू तुम्ही.
तेच म्हणतोय मी.
आता ह्याला जरा नका साईडला घेऊन बोलू आणि कोणाला फोन पण करू नका तुम्ही आता,
वीडियो रखा, वीडियो रखा, हाँ, वीडियो के ऊपर उनको जो कॉग्निजेंस ले सकते हैं.
क्योंकि वो खुद बात ही नहीं कर रहे. मैंने दो बार देखा, जब बोलते दो मिनट रुको, किसी को तो कॉल करते हो, और जब वो कॉल पूरा हो जाता है बाद में वो आपको बात करने आते कि ये ऐसा है, ये ऐसा करने का.
बोलो, मोबाईल देखो ना, मोबाईल टाइम है इसमें.
फॉरेन्सिक का कुछ संबंध नहीं, लाइव वीडियो है.
अरे सुबह से ज्वाइन करता है.